सणासुदीच्या काळामध्ये मात्र खाजगी बसेस हे अतिरिक्त भाडे आकारले जातात. मात्र लातूर प्रशासनाने त्यावर आता कठोर कारवाई करण्याची ग्वाही देखील दिली आहे. कारण की दिवाळी सणानिमित्त राज्यभरातील नागरिक मोठ्या प्रमाणात गावी ये जा करतात, त्यामुळे खाजगी प्रवासी बस बसला गर्दी असते. अशावेळी काही खाजगी बस चालकाकडून मनमानी भाडेवाढ आकारण्याची शक्यता आहे. प्रवाशांची लुडबुड होऊ नये त्यामुळे उपप्रादेशिक विभाग सतर्क आहे. जादा प्रवास भाडे आकारल्यास त्याची प्रवाशांनी ऑनलाईन तक्रार करता येणार आहे, त्यानुसार कारवाई होणार आहे. दीपावली सणानिमित्त लातूर शहरातील राहणारे नागरिक आपल्या गावी येतात, त्यामुळे एस टी बस, रेल्वे, खाजगी वाहनांना मोठी गर्दी असते. गर्दी मोठ्या प्रमाणात वाढल्याने अनेकदा वाहन मिळणे कठीण असते. अशावेळी जादा प्रवास भाडे आकारून लूट होण्याची शक्यता असते. अशा घटना होऊ नयेत म्हणून राज्य शासनाने एप्रिल दोन हजार अठरा रोजी जारी निर्णयानुसार खाजगी कंत्राटी प्रवासी वाहनांची कमाल भाडे दर निश्चित करण्यात आलेले आहेत. हे भाडे दर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या समान प्रकारच्या बसेसच्या टप्पा वाहतूक प्रति किलोमीटर भाडे दरापेक्षा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक जास्त राहणार नाहीत. नियमानुसार वाजवीपेक्षा जास्त भाडे आकारणाऱ्या खाजगी बस चालकाविरुद्ध प्रवाशांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे ऑनलाईन तक्रार करता येणार आहे. त्यासाठी आर टी ओ डॉट चोवीस M H at the rate G O V dot in या ईमेलवर आपली तक्रार देखील तुम्हाला नोंदवता येणार आहे.